मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण आनंदाची आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाचा मोठा निर्णय, नवीन अपडेट, दिनांक 6 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अति महत्वाची आणि मोठी बातमी. या बातमीमध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या ब्रेकिंग न्यूजच्या अंतर्गत कर्मचाऱ्यांना तीन श्रेण्यांचा समावेश सुद्धा करण्यात आला आहे. पेन्शनधारकांच्या संदर्भात कोणकोणते निर्णय शासनाने घेतले आहेत? या शासनाच्या या धोरणाअंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना कोणता फायदा होणार आहे? या संदर्भामध्ये शासनाने पेन्शनधारकासाठी कोणती योजना कार्यान्वित केली आहे? या योजनेअंतर्गत सविस्तर माहिती मित्रांनो जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे. व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेऊया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला अवश्य शेअर करून लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी मोठी अपडेट, अर्थ मंत्रालयाने जाहीर केल्या सूचना. पेन्शन धारकांना मिळणार दोन प्रकारचे फायदे. चला तर पाहूया विषयी सविस्तर फायदे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन बाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. या संबंधी सूचनाही अर्थ मंत्रालयाने प्रसिद्ध केल्या आहेत. चला तर पाहूया नवीन अपडेट. नवीन अपडेट मधील नवीन पेन्शन नियम संदर्भामध्ये अर्थ मंत्रालयाने जाहीर केलेल्या 31 मार्च 2025 रोजी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेल्या आणि किमान 10 वर्षे पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन अंतर्गत अतिरिक्त पेन्शनचा लाभ मिळू शकणार आहे. हे फायदे त्यांना आधीच मिळत असलेल्या NPS लाभाव्यतिरिक्त असणार आहे आणि म्हणून तरीही याशिवाय मृत कर्मचाऱ्यांची पत्नी आणि पती आणि पत्नी देखील या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. नवीन नियम काय आहे पाहूया. अर्थ मंत्रालयाने जाहीर केलेले नवीन नियम चला जाणून घेऊया. या नवीन नियमाच्या सुधारणेनुसार सुविधेच्या लाभार्थ्यांना दोन प्रकारे फायदे होणार आहेत. मुख्य दोन फायदे कोणते आहे? एक, कर्मचारी हा शेवटच्या मूळ पगाराच्या आणि महागाई भत्त्याच्या एक दशांश इतली मिळणार आहे. तसेच जी दर 6 महिन्याच्या सेवेत आधारावर मोजली जाणार आहे. तसेच मासिक पेन्शन टॉप अप रक्कम देखील जोडली जाणार आहे. ही टॉप अप रक्कम पेन्शन आणि महागाई भत्ता आणि NPS मधून मिळणारे वार्षिक पेन्शन एकत्रित करून मिळणाऱ्या रकमेचा इतका फायदा होणार आहे. आणि त्याशिवाय दुसरा महत्त्वाचा फायदा असा आहे की सरकारने जाहीर केलेल्या नुसार पात्र कर्मचाऱ्यांना थकबाकी असलेल्या पेन्शनवर देखील व्याज मिळणार आहे. चला तर पाहूया या संदर्भात सरकारने जाहीर केल्याप्रमाणे हा लाभ कोणाला मिळणार आहे ते पाहूया. लाभ कोणाला मिळेल? जाहीर केलेल्या नियमानुसार हा लाभ पुढील प्रमाणे मिळणार आहे. 2025 अंतर्गत अधिसूचित केल्यानुसार कर्मचाऱ्यांना 3 श्रेणीचा लाभ मिळणार आहे. पहिली श्रेणीमध्ये 1 एप्रिल 2025 पर्यंत सेवेत असलेले आणि NPS अंतर्गत येणारे कर्मचारी असणार आहेत. तर दुसऱ्या श्रेणीमध्ये 1 एप्रिल 2025 किंवा त्यानंतर सरकारी सेवेत नियुक्त केलेले नवीन कर्मचारी असणार आहेत. आणि तिसऱ्या श्रेणीमध्ये 31 मार्च 2025 पूर्वी किंवा त्यापूर्वी निवृत्त झालेले, स्वइच्छा निवृत्ती घेतलेले किंवा नियम 56 जे अंतर्गत सेवा समाप्त केलेले कर्मचारी यांना हा लाभ मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.